सर्वांच स्वागत करायचंय कृपया विनंती आहे व्यासपीठावर प्रमुख पाहुण्यांनी प्रमुख अतिथींनी आणि उमेदवारांनी बसून घ्यायचं आहे नाराज होणे आपण खाली यायचं आहे कारण आता संभाजी महाराज थोड्याच वेळात या ठिकाणी येत आहेत छत्रपती संभाजी महाराजांचं आगमन झालंय सगळ्यांना टाळ्याच्या घरात स्वागत करायचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा माननीय छत्रपती संभाजी महाराजांचा पक्षाचा पुणे कॅन्टोनमेंट बोर्डाचा ढाण्या वाघ तमाम श्रमिक कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज तमाम गोरगरिबांचा कैवारी माननीय यशवंत भाऊ नडगम आपण या भाऊंना जरा उभा राहून थोडीशी आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत यशवंत भाऊ तुम्हाला यशवंत भाऊ तुमे बडू आज छत्रपती शिवाजी महाराजांचे शाहू महाराजांचे तेरावे वंशज आज आपल्याला आशीर्वाद द्यायला पुणे कॅन्टोमेंट मतदारसंघाच्या या जाहीर सभेत आलेत सर्वप्रथम आपण कॅन्टोन्मेंट मतदारसंघाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करूया टाळ्यांच्या गडगडात आज एक झोपडपट्टीच्या बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याला न्याय दिला असेल कोणी तर छत्रपती शिवाजीच्या घराण्याने तर छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा परमपूज्य बोधीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज ही लढाई एक सामान्य गरीब झोपडपट्टीतल्या एक कार्यकर्तेचा आणि धन दांगड्या दोन पक्षाच्या घाणाऱ्या उमेदवारांचा आहे कारण पैशाचा माज आलेला आहे आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वेळोवेळी वेळोवेळी गोरगरिबांची पिवळूक पिळवणूक करणारे मताचा जोगवा फक्त ज्या वेळेस इलेक्शन येतं पावसातले आलेले बेडकासारखं इलेक्शन आलं की येऊन ये मताचा जोगवा घेण्यासाठी आपल्या सगळ्या जनताला ते लोक असं समजतात की दोन पैसे किंवा दोन थोडंसं काय मटन थोडं दारू फेकली की मताचा जोगवा त्यांना भेटणार आणि ते परत निवडून येणार परत पाच वर्ष तुम्हाला तो तोंड दाखवणार नाही आज खरं सांगा बघू मी ज्या ज्या झोपडपट्टीत गेलो ज्या ज्या गल्ली गल्ली ज्या ज्या बोळात गेलो एक तरी झोपडपट्टी या तीस वर्षात या ज्या आधीचा आमदार आणि आताचा आमदार यांनी कधीतरी सुधारणा केली का एका तरी घर पाच वर्षात एक आमदार एका तरी पाच वेळा आला का पाच वेळा मग असा आमदार पाहिजे का रेल्वे लगतच्या झोपडपट्या ज्या ज्या वेळेस नोटीसा लागल्या ज्या ज्या वेळेस तोडायला निघाले हा एकतरी आमदार आला का माझे आमदार आजी आमदार काँग्रेसचा असो भाजपचा आला का हा हा छत्रपती संभाजी महाराजांचा पॅनर नामदेव ठसांचा पॅनर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा कार्यकर्ता नेहमी आला की नाही करोनाच्या काळामध्ये अवरात्र सगळी माझी टीम घेऊन तुमची सेवा केली का नाही ज्या ज्या वेळेस अन्याय झाला अत्याचार झाला वाचा फोडली की नाही अरे अशा कार्यकर्त्याला तुम्ही विधानसभेत छत्रपती शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा बाबासाहेबांचा आशीर्वाद मिळेल तर जर तिथं जाईल तर आज आणवा तिथे जाऊन आपल्या समस्या आपले प्रश्न मार्गी लावणार की नाही अरे हीच जनता हीच आहे उद्याचा इतिहास घडवणार किती पैशाचा पाऊस पडू द्या दोन दिवसात वीस तारखेला सकाळी सात वाजता उठायचं आपल्या सगळ्या नात्या गोत्यांना हो एकत्र करायचं आणि एकाच नारा द्यायचा फक्त पुणे कॅन्टोनमेंटला फक्त भाऊ यशवंत भाऊ नरगम आपल्या चिन्ह आहे बाबासाहेबाच्या पेण्याचं नीप सप्तकिरणांचं पेनाचं पेनाच नीप सर्वांना सांगायचं सर्वांना सांगायचं आणि मला जसं मदत करणार आहे तसं महाराष्ट्रातलं संभाजी महाराजांनी ज्यांच्या ज्यांच्यावर विश्वास ठेवलाय महाराजांच्या सर्व उमेदवाराला जेवढी पॅन्तरची ताकद आहे घरोघरी घुसून घरोघरी प्रार्थना करू, प्र, करून घरोघरी त्यांना सगळ्यांना विनंती करून जिथं जिथं पेनाची नीप आहे तिथं तिथं पेनाची नीप बटन दाबून सर्व महाराजांच्या चाळीसच्या चाळीस उमेदवाराला बहुमत निवडून आणायचं आहे पहिला कॅन्टोमेंटचा नग आमदार म्हणून महाराजांचा आमदार म्हणून विधान भवनात पाठवायचं की नाही पाठवायचं ही माझी मायबाप जनता ठरवल पाठ पाठवणार की नाही अरे आवाजच येत नाही मला इथं वाटतंय नाही पाठवणार पाठवणार की नाही अरे झोपडपट्टीचं संरक्षण झालं पाहिजे की नाही अरे दोन्ही दोन्ही माझे पाय चळवले तरी मी तुमच्या समोर तुम्ही बघितलंय व्हीलचेअर वर झोपडपट्ट्या वाचवल्या रे जरा ते आवाज येऊ द्या मला विधानसभेत पाठवणार की नाही मला हाच विश्वास आहे म्हणून या विश्वासावर मी रोज जातो रोज जिथं जिथं जातो अहो या आमदारांनी पाच वर्षात साधं बाथरूम नाही बांधू शकले पाच वर्षात एका घराच्या वरचं पत्रा नाही बदलू शकला पाच वर्षात रोडची समस्या नाही बदलू शकत आज मी तीन वर्ष आठ महिन्यांच्या मुलीवर अत्याचार होतो हा आमदार घरात मूळ मुलगी बसतो किंवा कुठं दिल्ली कुठं मुंबई कुठल्या देवाला जातो ज्या ज्या वेळेस सांगितलं सहा डिसेंबर आहे तो मागासवर्गीय आमदार आहे बाबासाहेबांची पुण्यतिथी आहे महापरिनिर्वाण दिन आहे दहा बाय दहाचा प्लेस कधी लावला का अरे आंबेडकर जयंतीला तरी का तेरा तारखेला चौदा तारखेला हार तरी हारायला आले काय लोक अरे दहा बाय त्याचा फ्लेक्स आहे का अण्णाभाऊ साठी जयंतीला अरे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला तर आठ बाय आठचा तरी फ्लेक्स आहे का अरे माता समाई माता शिव माई फुले तुम्ही मला सांगा माई फुलेनी आपल्या सगळ्या माता भगिनींना तुम्हीच सांगा शिक्षणाची दार उघड उघडे करून दिले यांनी कधी माता सावित्री सावित्रीमाई फुल्यांची जयंती केली का अरे अशा आमदारां निवडून द्यायचं का बारा महिने ख्रिश्चन असो मुस्लिम असो हिंदू असो कुठलाही असो दे माझा मातंग समाज असो माझा तेलगू समाज असो माझा ख्रिश्चन समाज असो माझा बौद्ध समाज असो माझा तेली समाज असो माझा पंजाबी समाज असो मल्या केरळ समाज असो एक तरी माझा माझ्यापासून एक तरी सण राहिला का कुठल्या तरी माझ्या कुठल्या तरी मी कुठल्या तरी समाजावरती कधीतरी म्हणजे कुठही कुठल्याही समाजावर अन्याय झाला तर सर्वात प्रथम मोर्चा काढणारा मी आहे की नाही मग माझ्यासारख्या पोराला तुम्ही मला बहुमताने मत देऊन पेनाच्या नीपच्या समोरील बटन माझा नंबर सात माझा वाढदिवसाचा नंबर सतरा सात अठ्याहत्तर माझा लकी नंबर सात मला अनुक्रमांक भेटलाय सात आता तुमची मिळणार मला सात तर माझा नंबर आहे सात त्या अनुक्रमांक सातच्या पुढे माझं नाव आहे यशवंत भुजंग नडगम माझ्या समोरचं बटन आहे पेनाची नीप बाबासाहेबांनी पेनानी क्रांती केली का नाही संविधान लिहिलं की नाही तुम्हा आम्हाला एक केलं की नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारीच्या नोकवर हक्क लोकशाही हक्क स्वराज्य निर्माण केलं की नाही रैत्याचं राज्य केलं की नाही त्याच तेराव्या वंशांनी आज माझ्यासारख्या झोपडपट्टीच्या कार्यकर्त्याला घेऊन अहो या काँग्रेस भाजपनी तीस वर्षात बौद्ध समाजाला दिलं का कधी तिकीट दिलं की नाही राजेनी मग याला न्याय मिळणार की नाही आपल्या आपल्यामध्ये भांडणं आपल्या आपल्यामध्ये वाद विवाद काही असो दे फक्त माझ्याकडनं काय चुकला असेल हात जोडून माफी मागतो वीस तारखेनंतर आयुष्यभर तुमची सेवा सदैव आता करत आलो आणखीन करेन फक्त वीस तारखेला भाऊ मताने पेनाची नि दाबून मला निवडून द्या आणि मग मग माझ्या कामाची पद्धत जर झोपडपट्टीतल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण नाही फ्री केलं परत उभा राहणार नाही राजांच्या नाव घेणार नाही मूळ झोपडपट्टीतल्या सगळं लोकांचे लाईट बिल माफ नाही करू शकलो त्यांना नाही नाही फ्री करू शकलो तरी तुमच्याकडे परत येणार नाही जेवढ्यांना आरोग्याची सेवा आज तुम्ही बघत असाल आरोग्य सेवा प्रत्येक झोपडपट्टीमध्ये मोहल्ला हॉस्पिटल खोलून त्या आरोग्याच्या सेवा मोफत देऊन तुम्हाला सर्वांना न्याय देणार आता हे नाही करू शकलो पुन्हा तुमच्यासमोर येणार नाही एवढंच नव्हे तर माझ्या महिलांना सप्ले स स्वतःचा स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी प्रत्येक झोपडपट्टीमध्ये महिलांसाठी फक्त महिलांसाठी मुलींसाठी प्रशिक्षण केंद्रच फक्त उभारणार नाही त्यांना शिकवून त्यांच्याकडनं बाहेरून ऑर्डर आणून त्यांच्याकडं बनवून त्यांच्याच मुलांकडनं विकून त्यांच्या घरीमध्ये दोन पैसे कसे जातील तेही मी करून दाखवणार एवढ्यावर शान नाही बसणार का तर पॅन्थर आहे मला माझ्या लहान मुलामुलींची बी काळजी आहे त्यांना आपल्याला तुम्हाला माहीत असेल कम्प्युटरचं शिक्षण घ्यायचं असेल किंवा कुठलं सर्टिफिकेट घ्यायचं असेल कुठलं प्रशिक्षण त्याला हजारो रुपये लागतात ते प्रत्येक झोपडपट्टी दोन चार झोपडपट्टीमध्ये सल्लग करून तिथे मुलींना मुलगी शिकवणारी मुलांना मुलगा शिकवणारे दोन चांगले उच्च शिक्षित तिथं थांबून त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना सर्टिफिकेट देणार म्हणजे कम्प्युटर कम्प्युटरचं ज्ञान आता असणं खूप गरजेचं आहे ह्या सर्व गोष्टी करणार आहे जास्त वेळ घेत नाही राजेंना पुढे जायचं आहे मी परत एकदा विनंती करतो पेन सात नंबर क्रमांक पेनाच्या निपच्या समोरील बटन दाबून मला बहुसंख्य मतांनी निवडून द्या सप्रेम जय जय भीम महाराष्ट्र धन्यवाद नीब आहे संत तुकाराम ही नीब आहे राजर्षी शाहू महाराजांची या ठिकाणी आरक्षण जा, दिलं ती नीब आहे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पेनची नीब सुद्धा हीच नीब आहे आणि ही नीब आपल्याला नी या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवायची आहे हो घातलेल्या विधानसभेच्या निवडणूक निवडणुकीसाठी परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्याचे अधिकृत उमेदवार जेनी कष्ट घेऊन आज जी इथं गर्दी गोळा करण्यासाठी जिनी परिश्रम घेतले ते उमेदवार माननीय यशवंत नडगम जे स्वराज्य पक्षाचे उमेदवार आहेत आणि जे स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून जे पक्षा हो पुरस्कृत उमेदवार आहेत हे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरच्या विचाराचे उमेदवार आहेत असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं होणार नाही पण ज्यावेळी आपण शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकरांचा विचार नेहमी सगळ्या समाजाच्या पुढे सांगतो आपण नेहमी सांगतो की आपल्याला एवढ्या महाराष्ट्राला एवढे मोठे महापुरुष आपल्याला मिळालेले खऱ्या अर्थाने आपण शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आपण चालत आहोत का राजकारण इतक्या गलितच्या पद्धतीने इतक्या शेवटच्या खालच्या थराचे राजकारण चे राजकारणाच्या चे माध्यमातून जी नीतीमित नीतिमत्ता निर्माण झाली झालेली आहे ही आपल्याला महाराष्ट्रात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षात केव्हाही पाहायला मिळालं नाही ती आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याला पूर्ण जबाबदार हे प्रस्थापिक हे माजलेले सगळे हे सगळे लोक आहेत तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष एका घराण्यातच आपला सत्ता केंद्र त्या सत्ता केंद्रामध्ये पैसा हा एक दुसरा मोठा फॅक्टर म्हणजे सामान्य माणूस हा राजकारणात केव्हा उडीच मारू शकणार नाही सामान्य माणसांनी आमदार व्हायचं हे स्वप्नच पाहायचं नाही हे या सगळ्या प्रस्थापित लोकांनी ठरवलेली ही लाईन आहे मला मनापासून आनंद वाटलं जय यशवंत नडगम बोलत होते आणि त्यांनी बोलून दाखवलं की मी झोपटपट्टीतला राहणारा एक एक व्यक्ती आहे आणि झोपटपट्टीत राहून सुद्धा माझी काही धाडस केव्हाच नव्हती कि मी आमदार होऊ शकतो पण आज त्यांनी स्वराज्य पक्षाकडे पाहिलं की खऱ्या अर्थाने या विस्थापित लोकांना ताकद देण्यासाठी हे स्वराज्य पक्ष आहे ज्या ठिकाणी अन्याय होत असेल त्या ठिकाणी न्यायाची भूमिका देणारा हा स्वराज्य पक्ष आहे आणि म्हणून त्यांनी सुद्धा मोठा निर्णय घेतला की आपण स्वराज्य पक्षात येऊ आज खऱ्या अर्थाने मनीष आनंद सुद्धा हा गरीब उमेदवार नाहीये मग तुम्ही सगळ्यांनी विचार करत केला असेल की मग हे स्वराज्य पक्षाचा पुरस्कृतपणे त्यांनी का घेतला आणि सगळ्यात प्रामुख्याने स्वराज्य पक्षाने पुरस्कृत त्यांना दिलं कस आमच्या दोन मुद्दे आमचे ठळक आहेत एक मुद्दा म्हणजे विस्थापित लोकांना ताकद देण्यासाठी हे स्वराज्य पक्षाची निर्मिती आहे आणि दुसरा मुद्दा ज्यांच्यावर अन्याय होतो आणि ज्यांना समाजासाठी कधी चांगलं करायचंय त्या अन्यायाच्या विरोधात न्यायाची भूमिका देणारा हा स्वराज्य पक्ष आहे आणि म्हणून मुको म्हणून आम्ही मनीष आनंद सुद्धा त्याच्यासाठी होकार दिला या पंच्याहत्तर वर्षात खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा कितपत विकास झालाय ह्याचा विचार करण्याची वेळ आहे लोकांना या प्रस्थापित लोकांना वेळ कुठे एकमेकाचे दावे काढणे राजकारण इतक्या खाचा पाच वेळ गेलेले की राजकीय नीती काही राहिलेली नाहीये एकमेकांचे विरोधात करणारे दुसऱ्या दिवशी मांडीला मांडीला मांडी लावून बसून आपले राज सत्तेत जातात नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान म्हणतात चौऱ्याहत्तर चा। हजार कोटी करणार चौऱ्याहत्तर हजार कोट्याचे कोट्याचे कोट्याची चौऱ्याहत्तर हजार कोटीच सिंचन घोटाळा करणारे अजित पवार अँड कंपनी एवढं बोलल्यानंतर अजित पवार एका आठवड्यात हे महायुतीत जातात शिवसेना दोन शिवसेना होतात राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी होतात म्हणजे सगळ्यात सत्ता केंद्र त्यांचं काय ठरलेलं आहे एक तर एक किंवा बी एक तर महायुती किंवा महाविकास आघाडी आणि आम्ही मग काय आम्ही का काय करायचं आम्ही काय ठणठण खोपाल नुसतं आम्ही नाही प्रयत्न करायचा का आम्ही प्रामाणिकपणाने आम्ही स्वतः केंद्राने जाऊ शकत नाही का सामान्य माणूस केवळ सत्ता केंद्र बघायचंच नाही का सामान्य माणसाने आमदार खासदार पालकमंत्री हे व्हायचं नाही का आणि ह्याच्यासाठी ह्या स्वराज्य पक्षाची निर्मिती आहे मला आपल्याला सांगायचं आहे तुम्ही इथलं हॉस्पिटल बघा बाकीच्या राज्यातले हॉस्पिटल्स पाहा तुम्ही आपलं प्राथमिक आरोग्य के केंद्र तुम्ही ग्रामीण भागात गेला तर इतकं गलिच पद्धती आणि इतकी दुर्गंधी असते त्या ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्रात आपण जाऊ शकत नाही सामान्य माणूस जाऊ शकत नाही तिथं ससून तुमचं इथं गवर्नमेंट हॉस्पिटल आहे काय त्याची परिस्थिती हो आपल्याला विश्वास सुद्धा वाटतो की आपण त्या ससून हॉस्पिटल जाऊ शकतो का शिक्षण इथं म्हणतात दररोज नरेंद्र मोदी तीन चारदा महाराष्ट्रात आले आता या इलेक्शनच्या टाइमला आणि जर भाषणात काय किंवा डिव्हिजिटल बोर्डवर तुम्हाला पाहायला मिळेल की हिंदी भाषाला अभिजात दर्जा दिलेला आहे ती चांगली बाब आहे पण शिकवणार कुठं मराठी हिंदी नाही मराठी भाषा मारा, मराठा मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला म्हणतात पण मराठी भाषा शिकवणार कुठं शाळा कुठं आहेत प्राथमिक शाळा सगळ्या बंद पडल्या आहेत माध्यमिक शाळा सगळ्या गव्हर्नमेंट बंद पडायला लागलेल्या आहेत ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी शिकायचं आता ही संस्था आहे राजेश शाहू महाराजांनी सुरू सुरू केली त्यावेळी कोल्हापूर संस्थांमध्ये शिक्षणासाठी एकोणीस ते वीस टक्के आपल्या बजेट मधन खर्च केला जायचा आज शिक्षणावर नुसता एक टक्का सुद्धा नाही आपण शिक्षणावर खर्च करतो मुलं घडवणार कशी आपण सहकार मोडून काढलेला आहे ज्यांनी सहकार हुबा केला त्याने सहकार मोडला बुडीत केला सहकार सहकार आणि हेनीच सगळं विकत घेतलेले सगळे नवीन कारखान हे सगळे जुने कारखे हेनीच विकत केलेले सगळे या प्रस्थापित लोकांनी आणि म्हणून सगळा खेळ खंडोबा चाललेला आहे धर्माच्या नावाने राजकारण करायचं वेगळं वेगळं नवीन नवीन नवी काही वेगळी स्टेटमेंट धरून जाण्याचे या बहुजन समाजामध्ये आणि विषमता कशी करायची हेच ह्याचा प्रयत्न असतो मला सांगा तुमचे एसआरएचे स्कीम्स इतकी मोठी झोपटपटी पुण्यात आहे ह्याच्याबद्दल का तुम्ही काही करत नाही का तुम्ही रिहॅबिलेट करत नाही का सम सम रि रिडेव्हलपमेंट करत नाही हे नाही आयुष्यमान झोपडीतच राहायचं मला वाईट वाटलं यशवंत यशवंतराव जेव्हा भाषणात बोलत होते मी झोपटपट्टीत राहणार माणूस आहे आणि आजही तिथं कॅन्टोनमेंट बोर्ड मध्ये एवढ्या झोपटपट्टी आहेत त्याचा विकास केव्हा होणार त्याच्याबरोबर कोण चर्चा करते आमदार तुम्ही या आमदारांना विचारायला पाहिजे प्रश्न त्या खासदारांना विचारायला पाहिजे हा प्रश्न तुम्ही या झोपटपट्टीचा विकास केव्हा करणार त्या कॅन्टॉनमेंट बोर्ड म्हणजे एकदम हाय प्रोफाईल लोक सुद्धा आहेत म्हणजे कोरेगाव पाकला गेलं की आणि तिथं परिसर कोडे गेलं एकदम हाय प्रोफाईल लोक आणि पलीकडे दुसऱ्या टप्प्यात गेलं तर सगळ्यात जास्त गरीब सगळ्यात चोपट म्हणजे ज्यांच्याकडे घरं नाही है। आहेत ह्यांचा विचार कोण करत नाही आणि बरोबर इलेक्शन आली की हे सगळे मोठे नेते मंडळी जागे होतात गरीब पाकिट पाठवतात यशवंतराव एक रुपये गरीब पाकिट पाठवायचं नाही आपण आपण राज आपण राजकारण बदलायचं आहे हे घाणे राजकारण आपल्याला ला, लागू, लागून घ्यायचं नाही आपल्याला आपल्याला नवीन पूर्ण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचा विचारून घेऊन जायचं आहे जा। मत कमी पडले तरी चालतील आपल्याला पण पाच हजारचं पाकिट माताच्या मागा दोन हजार माताच्या माग तीन हजार मी पुन्हा महाराष्ट्र फिरायला लागले आता आणि हीच भाषा रेट काढलाय दोन हजार एक हजार तीन हजार हे शोभते काय हे कसली लोकशाही आहे म्हणजे मत विकत घ्यायचे त्या गरीबांच्या साठी गरीब पाकिट पोच करायचं ही कसली नीती मत आहे आणि लाडकी बहीण योजना हो लाडकी बहीण योजना चांगली बाब आहे ठीक आहे महिन्याला पंधराशे रुपये मिळतात काय दोन हजार रुपये मिळतात महाविकास आघाडी सुद्धा काय काढलंय की आम्ही आम्ही सत्तेत आलो की आम्ही तुम्हाला तीन हजार रुपये देऊ अहो ह्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा तुम्ही हेच सांगायला पाहिजे महिलांना आम्ही रोजगार कसं देऊ शकतो ह्याच्यावर बोलायला पाहिजे आम्ही रोजगार कसं देऊ शकतो आपण इथं उद अनेक उद्योग आहेत मोठे मोठे उद्योग पुण्याच्या बाजूला आम्ही कसे काढू शकतो आणि उद्योगाच्या माध्यमातून किंमत आणि बचत गटाच्या माध्यमातून आपण सगळ्या महिला भगिनींना माता भगिनींना हा रोजगार कसा देऊ शकतो ह्याच्यावर ब्लू प्रिंट बोलायला पाहिजे दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या बद्दल बोलायला पाहिजे आता पटंगे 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 काय ते नवीनच सुरू केलेलं आहे आणि त्याच्यात सुद्धा त्यांच्यातलेच माणसं ते म्हणतात आम्हाला आम्हाला हे मान्य नाही मग कशाला थांबले त्यांच्या बरोबर अजित पवार म्हणतात हे आम्हाला मान्य नाही तुमचं पंकजा मुंडे म्हणतात हे आम्हाला मान्य नाही मग मा कशाला भाजपच्या बरोबर भाजपमध्ये कशाला तुम्ही महायुतीमध्ये मग दोन्हीकडे खेळायचं नाही आणि मग म्हणायचं आम्ही गेलो विकासासाठी हे काय चाललंय इतका घाणेळ पद्धतीचं राजकारण खालच्या पद्धतीचं राजकारण असे अनेक विषय की स्वराज्य पक्षाचं चिन्ह कुठलं आहे स्वराज्य पक्षाचं चिन्ह कुठलं आहे पेनाची निब आणि म्हणून सगळे जे स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना आपण आपण पेनाच्या नीबवर बटन दाबून मोठ्या मताधिकार त्यांना निवडून द्यावं हे मी विनंती करतो